आता बातमी कोकणातल्या राजकारणाची आहे. भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष Rajesh Sawant यांनी लेकीसाठी राजीनामा दिलाय. मुलगी विरोधी पक्षामधून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत असल्यामुळे Rajesh Sawant यांनी राजीनामा दिला होता. त्यांची कन्या शिवानी सावंत माने ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत. वडिलांना माझ्यासाठी राजीनामा द्यावा लागला अशी खंत शिवानी सावंत यांनी व्यक्त केली आहे. शिवानी सावंत माने यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शिवसेनेत उबाठाचे उपनेते माजी आमदार बाळासाहेब माने यांच्या सूनबाई शिवानी सावंत माने यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. शिवानी सावंत माने या भाजपचे जिल्हाध्यक्ष Rajesh Sawant यांच्या कन्या आहेत आणि त्या उबाठाकडून उभे राहण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे त्याची नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून Rajesh Sawant यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे काल दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवानी सावंत माने आहेत. मॅडम, वडिलांनी काल राजीनामा दिला, तुम्ही तुमचं नाव चर्चेत आहे निवडणुकीत उभं राहण्यासाठी आणि त्याची नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला, काय बोलणं झालं तर किंवा एकूणच काय सांगाल?
नाही, माझं अजून वडिलांशी बोलणं झालं नाही आहे. काल त्यांनी राजीनामा एका मुलीसाठी दिला असं मी बघितलं, त्यामुळे त्यांनी पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत हे त्यांनी दाखवून दिले आणि पक्षाचं ते काम करत राहणार आहेत असंही ते काल म्हटले. तसं तर माझे आजोबाई पंच्याण्णव साली शिवसेनेचे आमदार होते आप्पा साळवी. माझे सासरेही दोन हजार साली रत्नागिरीचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि माझ्या वडिलांना मी लहानपणापासून बघत आलेले आहे, त्यामुळे माझं मला राजकीय वारसा हा तसा आहेच, त्यामुळे मला या रत्नागिरीसाठी काम करण्याचं लोकांनी संधी द्यावी अशीच मी त्यांच्याकडे विनंती करते.
अलीकडे तुम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची देखील भेट घेतलीत, काय नेमका संवाद झाला त्यांच्याशी, काय सांगाल?
उद्धवजींची आम्ही भेट घेतली, ते संवाद खूप चांगल्या पद्धतीने झाला. त्यात आम्ही आम्हाला इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही आहोत असं त्यांना आम्ही सांगितलं, तर त्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे आणि निवडणुकीसाठी तयारी करा असं सुद्धा सांगितलं.
पुन्हा एकदा वडिलांसंदर्भात नेमकं काय सांगाल, कारण आता त्यांनी राजीनामा देखील दिलेला आहे.
नाही, त्यांनी काल सांगितलं आम्ही मी माझ्या मुलीसाठी राजीनामा दिला आहे, त्यामुळे त्याला राजकीय वळण न देता आपण भावनिक पद्धतीनेच बघावं असं.
निश्चितच आपण जर पाहायला गेलं तर Rajesh Sawant यांनी राजीनामा दिलेला आहे, मुलीसाठी राजीनामा दिलेला आहे आणि एक भावनिक नातं या निमित्तानं पाहायला मिळालेलं आहे, पण ते पक्षाचंच काम करत राहणार असल्याचं त्यांची मुलगी शिवानी सावंत यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि आपण देखील निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.